T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे महानगरपालिकेतून फुरसुंगी व उरुळी देवाची ही दोन गावे वगळण्यात आली असून या दोन गावांसाठी स्वतंत्र नगरपालिका स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर करून अध्यादेश देखील काढला असून या दोन गावांची स्वतंत्र नगरपालिका स्थापन करण्यात आली व या नगरपालिकेचा कारभार पाहण्यासाठी पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत यांना राज्य सरकारच्या वतीने प्रशासक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. आज दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास नगरपालिकेचे नवीन प्रशासक पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत यांनी फुरसुंगी येथील कार्यालयात येऊन नगरपालिकेच्या कारभारास सुरुवात केली असून गावाची संपूर्ण माहिती नागरिकांकडून समजावून घेतली. यावेळी फुरसुंगी ग्रामस्थांनी नवीन प्रशासक विक्रम राजपूत यांचा सत्कार केला. तसेच उरुळी देवाची येथील कार्यालयास देखील नवनियुक्त प्रशासक विक्रम राजपूत भेट देणार असून या गावाची देखील संपूर्ण माहिती घेणार आहेत. आज अधिकृतपणे प्रशासक म्हणून तहसीलदार विक्रम राजपूत यांनी कार्यभार स्वीकारल्यामुळे आता फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिकेच्या कारभाराला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.